आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय.
अरे ह्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शब्द न पाळणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शब्द न पाळणाऱ्या सरकार करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे ह्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, अरे राजकारण सोडा, अरे राजकारण सोडा,
लाख मराठा. मराठा जोडा. मराठा जोडा, मराठा जोडा.
जरांगे पाटील तुम आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
आज आजपासून आम्ही आमचे दैवत असणारे मराठा हृदय सम्राट सन्माननीय जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत बिघडलेली आहे आणि याची दखल घ्यायला प्रशासन मागं पुढं बघत आहे. तर आम्ही आजपासून धाराशिव जिल्ह्या तुळजापूर तालुक्याचे आमचे आमदार राणादादा यांच्या घरापासून आम्ही आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आम्ही एकही आमदार खासदार घराच्या बाहेर इथून पुढे पडू देणार नाहोत. जर आमच्या दैवताला काय झालं तर महाराष्ट्रात जी परिस्थिती बिघडणार आहे ह्याला फक्त आणि फक्त सत्ताधारी लोक कारणीभूत असतील आणि उरलेल्या बाकीच्या सर्व सर्व पक्षीय आमदार खासदाराला विनंती आहे, आता तरी तुम्ही आमच्या दैवताची काळजी घ्या आणि लवकरात लवकर अधिवेशन बोलवा. उद्या जर अधिवेशन अधिवेशन बोलवलं नाही, पंधरा तारखेचा आम्हाला वायदा दिला होता, जर नाही बोलवलं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू आणि एकही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा असताना त्याला आम्ही घराच्या बाहेर येऊ देणार नाही, एवढं मात्र नक्की आहे.
मनोजदादा जरांगे पाटील यांना शासनाने शब्द दिला होता की तात्काळ आम्ही जी अधिसूचना काढलेली आहे सगळे सोयऱ्याची ती अधिवेशन घेऊन अंमलबजावणी करायला सुरुवात करू, पण कुठल्याही प्रकारच्या अधिसूचनेचा अंमलबजावणीचा कायदा केला नाही, अधिवेशन घेतलं नाही. जर सरकारला तुमच्या आमच्या मराठ्याला न्याय देणं होत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या व घरी बसा. मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे. त्यांच्या त्यांच्या जर तब्येतीला काय झालं तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उद्रेक होईल, याला सर्वस्वी जबाबदार हे शासन राहील.
हा, काय आंदोलन आहे?
जय शिवराय. आमचं आज आम्ही आंदोलन चालू केलं आहे आमदार आमदाराच्या घरासमोर. आमदारांनी लवकरात लवकर सी एम आणि डेप्युटी सी एम दोन्ही यांना फोन करावे. त्यांनी आम आपल्या अ, जरांगे पाटलाच्या मान्याबाब मागण्याबाबत लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी, अन्यथा उद्यापासून प्रत्येक घरा ग आमदाराचे घर आहे त्या आमदारासाठी बंद केलं जाईल. ही आज फक्त सुरुवात आहे. ह्या सुरुवात आजच्या दिवसाची सुरुवात आहे. उद्यापासून प्रत्येक आमदार, जिल्ह्यातील प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार आणि पालकमंत्री ह्यांच्या घरावर घेराव घातला जाईल.
कुठं बसला?
आज आम्ही अ, सत्ताधारी आमदार मान्य राणादादा पाटील यांच्या घरासमोर बसलेलो आहे. आज त्या त्यांनी गा- पहिल्यांदा बा आमच्या प मागण्या मान्य करण्यासाठी सी एम आणि डेप्टी सी एमला फोन करायचे आहेत. त्यांच्या फोन केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही आहे.
काय मागणी आहे?
मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या सगळ्या मागण्या आहेत. प सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी, अ, गुन्हे मागे घ्यायचे आणि अधिवेशनात लवकरात लवकर अ, पंधराच्या आत अधिवेशन घ्यावं, अन्यथा उद्यापासून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.